आज आपण बनवणार आहे तांदळाच्या पिठापासून आपण चकल्या बनवणार आहे. त्यासाठी मी दोन चमचे तेल घेतले, एक चमचा बटर घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलात बटर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथं आपण तांदळाचं पीठ घेतले आणि थोडंसं बेसन घेतलंय आपण त्यात. आता ही मोहन आपण ह्याच्यात टाकलंय. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण सफेद तीळ घेतले, थोडंसं काळं घेतलंय तीळ. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण हा लाल तिखट घेतलं या, ओवा घेतलाय आणि हिंग घेतलाय. हे आता सगळं आपण ह्यात टाकायचं. ओवा थोडासा असा हे करायचा. आता हे सगळं मिक्स करायचं. आणि आपण हे धना पावडर घेतल्या एक चमचा, चवीनुसार आपण मीठ टाकलं या. आता हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं. हे आपण असं चांगलं मिक्स करायचं. नंतर आपण थोडंसं गरम पाणी केलं आहे, म्हणजे थोडंसं कोमट केलं आहे पाणी. आता हे आपण ह्याच्यात टाकून चांगलं पीठ असं जास्त पातळ पीठ नाही आणि जास्त असं घट पीठ नाही, असं मध्यम असं आपण मळून घेतलेलं आहे. हे बघा आपलं पीठ असे तयार आपण असं मळून घेतले. आता हे आपण एक दहा मिनटं आपण पीठ ठेवल्यानंतर आपण आता ह्याच्या आपण चकल्या बनवून घेऊया. एकदम मस्त लागतात आता तांदळाच्या. एकदा करून बघा अशा, नक्की तुम्हाला आवडतील. हे बघा असं आपण एकदम अशा मस्त होतात ह्या चकल्या. आपण तेल ठेवून आता तेलामध्ये आपण टाकलेलं आहे एक एक अशा सोडायच्या, चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या. हे बघा आपल्या अशा खरपूस आपण चांगल्या भाजून घेतल्या त्या. आणि ह्या आपल्या आता तयार झालेल्या आहे चकल्या. आवडल्या असल्या तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.